नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की बाळ सात महिन्यांचं झाल्यानंतर बाळाला काय खायला द्यावं. आधी आपण पाहिलं की बाळ सहा महिन्याचं झालं की बाळाला कसे पातळसर पदार्थ द्यायचे. हे अन्न बाळाला साडेसात महिन्यांचं होईपर्यंत चालू ठेवायचं. त्याच्यामध्ये भाताची पेज, डाळीचं पाणी, पातळसर खिमटी, पातळसर खीर हे सगळे पदार्थ किंवा जे आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत ते. यानंतर आता आपण बघूया की बाळ साडेसात महिन्यांचं झाल्यानंतर बाळाला जेवायला द्यायचं काय. तर बाळांना आता साडेसात महिन्यानंतर जेवायला देताना वरण भात, वरण भाकरी किंवा वरण चपाती, चपाती किंवा भाकरी वरणामध्ये दहा पंधरा मिनटं भिजत घातली आणि वरण थोडं कमी तिखट म्हणजे आपण मिरची टाकूच नये, फक्त जिऱ्या मोहरीची आणि हळदीची फोडणी देऊन थोडंसं किंचितसं सेंद्रिय मीठ टाकून पातळसर वरण बनवावं. ते भाकरी किंवा भातामध्ये भिजत घालून मॅश करून कुस्करून कुस्करून बाळाला द्यावं. भाकऱ्यांमध्ये नाचणीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी तर आपण देऊच शकतो. त्यानंतर येतो थोडासा पातळसर उपमा. उपमासुद्धा बाळाच्या वजनवाढीसाठी खूप फायदेशीर ठरतो. उपमा बनवताना त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकता, जसं की गाजर, बटाटा, वाटाणा किंवा कांदा. तेही उपमा कमी तिखटाचा आणि थोडासा पातळसर बनवावा. खिरीही बाळाला थोड्याशा पातळसरच बनवून द्याव्यात. खिरीमध्ये नाचणीची खीर, रवा खीर, तांदळाची खीर किंवा भात शिजवून त्याला मॅश करून त्याची खीर, मखाण्याची खीर अशी चित्रात दिल्यासारखी थोडीशी पातळसर बाळाला बनवून द्यावी. त्याच्यामध्ये नॅचरल स्वीटनर म्हणून खारीक पावडर किंवा खजूर बारीक करून घालावा. खजूर किंवा अंजीर थोडा वेळ पाण्यात भिजत घातला आणि त्यानंतर तो मिक्सरमध्ये फिरवला की त्याचा छान गोड स्वाद आपल्या खिरीमध्ये उतरतो. प्रत्येक खिरीमध्ये दूध आणि तुपाचा समावेश हा असावा. खिरीसोबतच आपण अंड्याची पातळसर भुर्जी बनवून बाळांना देऊ शकतो. अंडा भुर्जीमध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून एकदम पातळसर भुर्जी बनवावी. तिच्यामध्ये भाकरी, चपाती किंवा भात भिजत घालून मॅश करून अशी अंडा भुर्जी आणि भाकरी बाळाला द्यावी.
खिरीचेही वेगवेगळे प्रकार आहेत. खिरीमध्येही गोड लागण्यासाठी गाजर किसून आपण टाकू शकतो. चिकन अळणी किंवा मटण अळणी हे सुद्धा आपण बाळांना या वयात देऊ शकतो. चिकन आणि मटण अळणीमध्ये सुद्धा भाकरी किंवा चपाती भिजत घालून कुस्करून कुस्कून कुस्करून बाळाला देण्यात येते. चिकन आणि मटण बाळाच्या वजनवाढीसाठी आपण त्यांना देऊ शकतो. लक्षात घ्या, त्यांना पीसेस नाही द्यायचे, फक्त त्याचं पाणी पाजायचं. बाळांना सर्दी खोकला जरी झाला तरी चिकन सूप किंवा मटन सूप बाळांना दिलं तरी खूप फायदेशीर ठरतं. याचसोबत एखादं उकडलेलं अंड, उकडलेल्या भाज्या जसं की रताळं, बटाटा, गाजर असे पदार्थ उकडून कुस्करून कुस्करून बाळांना देण्यात येतात. लक्षात घ्या, आपलं बाळ मोठं होत आहे, त्याची भूकही वाढत आहे, त्यामुळे बाळाला योग्य तो आहार देणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही जर बाळाला वरच्या अन्नासोबत ब्रेस्ट फिडिंग करत असाल तर तेही तुम्ही चालू ठेवू शकता. ब्रेस्ट फिडिंग व्यतिरिक्त बाळांना दिवसातून तीन चार वेळा वरचे अन्न हे द्यावे. प्रत्येक अन्नामध्ये तुपाचा समावेश हा असावाच. त्याचसोबत उकळून थंड केलेलं पाणीही प्रत्येक जेवणानंतर बाळाला पाजणे बंधनकारक आहे. बाळांना वेगवेगळी फळे जसं की पपई, केळी, चिक्कू थोडी घट्टसर मॅश करून आपण बाळांना फळं देऊ शकतो. लक्षात घ्या, अजूनही बाळांना तुम्हाला कुस्करूनच फळं द्यायची आहेत. बाळाच्या आहारामध्ये दुधाचा, तुपाचा समावेश हा असावाच. घरी बनवलेलं पनीरही तुम्ही बाळाला खाऊ घालू शकता. पनीरचेही वेगवेगळे रेसिपीज घरी बाळासाठी बनव बनवू शकता. जसं की पनीरची पातळ भुर्जी किंवा पनीर थोडंसं हळद, मीठ आणि जिरे पावडर टाकून ग्रिल करायचं आणि ॲज अ स्नॅक म्हणून बाळाला कुस्करून कुस्करून खाऊ घालायचं. मी माझ्या बाळाला अशा वेगवेगळ्या रेसिपीज करून खाऊ घालत असते. त्याचसोबत सगळी फळे, दूध वे गोष्टींमधून त्याच्या पोटात कसं जाईल याकडे मी लक्ष देत असते. चला तर आता बघूया या वयातील बाळांना कोणत्या वेळेला कोणता आहार द्यावा ते. बाळ सकाळी उठलं की ते ब्रेस्ट फिडिंग हे घेतच किंवा फॉर्म्युला मिल्क जर देत असाल तर तुम्ही त्याला रोजच्या वेळेमध्ये फॉर्म्युला मिल्क द्यावं.
त्यानंतर आपण नाश्त्याला बसलो की बाळाला आपल्यासोबत जो नाश्ता तुमच्यासाठी बनवाल तसाच त्याच्यासाठी थोडासा पातळसर नाश्ता बनवावा आणि आपल्यासोबत त्यालाही नाश्ता करायला बसवावं. ही झाली बाळाची पहिली मील. त्यानंतर आपण ज्या वेळेला अकरा साडे अकरा किंवा बारा वाजता जेवायला बसतो त्यावेळेला बाळाला दुसरी मील द्यावी. यामध्येही आपल्यासारखं पातळसर जेवण बाळाला भरवावं. ही झाली दुसरी मील. त्यानंतर तीन चारच्या सुमारास बाळ ज्यावेळेला झोपून उठेल त्यावेळेला एखादं फळ कुस्करून द्यावं. ही तिसरी मील. त्यानंतरची चौथी मील ही बाळाला सात आठच्या सुमारास जे जेवण बनवलं असेल त्यातलं थोडं जेवण देऊ करावं. आणि यानंतर संध्याकाळच्या वेळेला जर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत असाल किंवा फॉर्म्युला मिल्क देत असाल किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने वरचं दूध चालू केलं असेल तर ते बाळाला द्यावं. प्रत्येक जेवणामध्ये तुपाचा समावेश करावा आणि प्रत्येक जेवणानंतर बाळाला उकळून गार केलेलं पाणी पाजावं. आशा आहे की तुम्हाला दिलेल्या सगळ्या डिटेल्स समजल्या असतील. जर काही अडचण असेल तर मला मेसेज करू शकता. आणि अजूनही मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करा बरं. Thank you.